नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय मिक्स पिठाचे शेंगोळे. तर इथं साहित्य घेतले आता आपण बघा. तर इथं आपण एक कप ज्वारीचं पीठ घेतलेले आहे, अर्धा कप इथं आपण गव्हाचं पीठ, अर्धा कप नाचणीचं पीठ, अर्धा कप इथं आपण बेसन पीठ, पाव चमचा हळद, एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला बघा इथं वाटण करायचंय, त्यासाठी आपण इथं कढीपत्ता पण घेतलेला आहे आपण चार पाने इथं. त्यानंतर इथं आपण चार मिरच्या तिखट घेतल्यात, आल्याचे तुकडे घेतले छोटे छोटे पाच सहा, दहा बारा लसूण पाकळ्या घेतल्यात, लसूण थोडा जास्त वापरायचा, शेंगोळ्याला चव छान येते. कोथिंबीर घेतली हिरवी बघा मुठभर इथं चांगली, हिंग लागणार आहे फोडणीसाठी आपल्याला. त्यानंतर इथं तेल लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. तर इथं बघू शकता मिक्सरचं भांडे घेतले, साहित्य सांगून झालेले. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला एक छोटंसं हिरवं वाटण तयार करायचंय की जे जे करून आपल्या शेंगोळ्याचा जो रस्सा असतो त्याला छान असं एक छान स्वाद येतो आणि चवीला एकदम छान लागतं. तर आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि आलं असं छान असं हिरवं वाटण न पाणी टाकता वाटून घेतलेलं आहे. आता मिक्सरचं भांडं बाजूला ठेवून आपण इथं पीठ मळायला घेऊया. तर इथं ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, त्यानंतर इकडं बेसन पीठ, आपण सगळी पीठ आणि परत नाचणीचं पीठ अशी चार पीठ आपण एकत्र करून घेतलेली आहेत. पिठामध्ये हळद टाकून घेतली आपण पाव चमचा, हिंग घेतलाय थोडा टाकून आपण. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि इथं हिरवं वाटण असं आपण सगळं टाकून घेतलं. ह्यामुळे आपले जे शेंगुळे आहेत ते चवीला चांगले छान लागणार आहेत. वरून तेलाची एक छान धार टाकली म्हणजे आपले शेंगुळे ते मऊसूत आणि छान होतील. आता तेल चांगलं आहे तर पिठाला चोळून घेऊ, मसाला मस्त चोळून घेऊया. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे शेंगुळ्याचं पीठ आहे ते मळून घेऊया. अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेतलंय. तर इथं बघू शकता छान असं पीठ मळून झालंय. त्याच्यावर आपण पुन्हा एकदा तेलाची धार टाकून पीठ चांगलं मऊसूत करून घेऊया. तर चांगलं पीठ आपल्याला छान हे मळून घ्यायचंय. तर इथं बघू शकता तुम्ही छान असं शेंगोळ्याचं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. आता हातावर आपल्याला ह्याचे शेंगुळे ते बनवून घ्यायचे. तर अगदी छोटीशी गोळी घ्यायची आपल्याला आणि त्याचे असे गोल असे शेंगुळे आपल्याला करून घ्यायचे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही आकार करू शकता, लांबट करा, गोल करा.
तर अशा पद्धतीचे शेंगोळे मी इथं करून घेणार आहे आता. तर सगळ्या पिठाचे शेंगोळे आपण सगळ्यात आधी बनवून घेऊया. तर इथं बघू शकता सगळे शेंगोळे मी ताटामध्ये बनवून घेतलेले आहेत. आता इकडे कढई ठेवली, कढईमध्ये आपण तेल टाकू. तर एक तेलाची पळी आपण इथं तेल टाकून घेतलेले आहे. तेलामध्ये जिरं टाकून घेतले. तुम्हाला आवडल्यास तुम्ही मोहरी टाकू शकता. त्यानंतर ह्याच्यात हिंग पावडर टाकून घेतली आपण. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकून घेतलाय सहा ते सात पानं. त्यानंतर आपण जे हिरवं वाटण मिक्सरमध्ये करून घेतलं होतं ते सगळं वाटण आपण ह्यात घालून घेऊया. आता दोन ते तीन मिनिटं चांगलं आपल्याला हे वाटण आहे ते तेलावर परतून घ्यायचे. तर छान असं दोन तीन मिनिटं वाटण परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची. हळद टाकून पुन्हा एक मिनिट आपल्याला चांगलं हे परतून घ्यायचे. तर लसणाचा उग्रवास जाईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचे. तर इथे बघू शकता दोन ग्लास मी पाणी टाकून घेतलेले. दोन मध्यम आकाराचे ग्लास पाणी टाकून घेतले. त्यात चवीनुसार मीठ टाकून घेतले आपण. तर मीठ टाकून ह्याला चांगली आपल्याला उकळी आणून घ्यायची. तर इथं बघू शकता छान अशी उकळी आली. आता आपले शेंगुळे तयार केले ते आपण ह्यात सोडून देऊया. तर एक एक शेंगुळा आपण इथं आदनामध्ये सोडून देऊया. तर सगळे शेंगुळे आपले सोडून झालेले आहेत. तर इथं बघू शकता पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. आता आदनामध्ये शेंगुळे छान मिक्स करून ह्याला एक दहा मिनिटं आपल्याला चांगले शिजून घ्यायचे. तर हे बघा दहा मिनिटं झालेले आहेत. आता मस्त आपले शेंगुळे शिजून वरती आलेत. प्रत्येक शेंगुळे वरती आलेत म्हणजे आपले शेंगुळे ते छान आतपर्यंत शिजलेले आहेत. तर इथं बघू शकता अगदी झटपट होणारा पदार्थ आहे, चवीला खूप छान लागतो. तर इथं बघू शकता तुम्ही एक दहा ते पंधरा मिनिटं छान शिजल्यानंतर आपली शेंगोळे तयार झालेली आहेत. रश्श्याला पण चांगला घट्टसरपणा आलेला आहे बघा इथं. तर शेंगोळ्याची कढई आपण खाली उतरून घेतली, गॅस बंद करून टाकलाय आता आपण. आता एक प्लेटमध्ये आपण इथं वाढायला घेतोय.
तर मस्त असे गावरान पद्धतीचे, अगदी सर्दी वगैरे झाली असेल किंवा तुम्हाला बरं वाटत नसेल, तोंडाला चवच नसेल तर हा पदार्थ सगळ्यात उत्तम आहे. अगदी तोंडाला छान अशी चव येते ह्या पदार्थाने. आणि गावरान पद्धतीचा झणझणीत असा पदार्थ जर खाल्ला तर आजार पण आपलं छूमंतर होतं. अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. तर इथे बघू शकता, मी तुम्हाला घास घेऊन दाखवते. तर आपण एका चमच्यामध्ये बघा सहजरित्या हे शेंगोळं पटकन तुटलं जाते, म्हणजे हे आतपर्यंत छान शिजलेलं आहे आपलं. तर मस्त अशी ही शेंगोळ्याची रेसिपी एकदम चवदार आणि झणझणीत अशी आपली झालेली आहे. आणि अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला आजची जर रेसिपी माझी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.